उमेद-महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अ, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली अ, पंचायत समिती किनवट अंतर्गत अ, दहिली येथील दामिनी महिला ग्रामसंघ अ, यांच्यामार्फत आज पंधरा ऑगस्ट दिना स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून अ, दहिली गावातील जे गरजू एकल महिला आहेत त्या एकल महिलांना आम्ही साडी चोळी आणि आमच्या पद्धतीने ज्या पद्धतीनं आम्हाला मदत करता येईल त्या पद्धतीनं आम्ही त्यांना एक धान्य किट असं आम्ही त्यांना वाटप केलं आहे. त्याच्यासाठी आम्हाला मार्गदर्शक म्हणून आमचे अ, पंचायत समितीचे अ, श्री वावळे सर, आदे सर, अ, ईश्वर आडे सर आणि आमच्या ग्रामसंघाच्या अध्यक्षा अ, कविताताई, सुवर्णाताई आडे, वृंदा गाडवे आणि आमच्या I C R P Joshna Gawande या सगळ्यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं आणि हा कार्यक्रम यशस्वीतेने आज आम्ही पार पाडला. कार्यक्रमासाठी अ, गावचे अ, प्रथम नागरिक सरपंच लताताई कोकणाकर या उपस्थित होत्या. त्याच्यानंतर अ, उपसरपंच राकेशजी तोटावार, अ, प्रमोदजी काळे, अ, बजरंगजी वाडुंबे आणि आमचे मामा दिगंबर मामा बोंतावार आणि राजदीप भोसले आणि अ, अ, माजी अ, पोलीस पाटील अ, श्री सोळंकी काका हे सर्वजण आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद. तसेच सगळ्या दहिलीवासियांना व आमच्या सगळ्या बचत गटाला आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या अ, सर्वांना शुभेच्छा आणि आमचे लाडके आमदार माननीय गोविंदरावजी गेडाम साहेब यांना वाढदिवसाच्या आमच्या दामिनी महिला ग्रामसंघाकडनं आणि सर्व बचत गटाच्या महिलांतर्फे लाख लाख शुभेच्छा.